तर डॉक्टर सर, इंटिमसीची आपण जेव्हा वार्ता करतो तिथे इतर प्रकारचे स्प्रे वगैरे सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, भरपूर मार्केटला डिले स्प्रे म्हणून स्प्रे येतात, जे आमचे म्हणजे हॉट सेलिंग पावडर असतात.
हां हां. हं.
बरेच लोक ऑनलाईन पण मागवतात.
हं.
तर डिले स्प्रे जे असतात ते आमच्या क्लिनिकला अल्फा गाईज हे मी एकदम अत्यंत खूपच चांगलं इफेक्टिव्ह पावडर बनवलेलं आहे.
हं, हं. हां.
हे डिले स्प्रे जे आहे हे थोडंसं आपलं इजॅक्युलेशन टाईम आपल्याला वाढवण्यासाठी मदत करतं. म्हणजे ज्या लोकांना शीघ्र वीर्यपतन होतं त्यांचं थोडंसं टायमिंग वाढवण्यासाठी नक्कीच डिले स्प्रेची आपण मदत घेऊ शकतो.
हं.
पण हा डिले स्प्रे कसा वापरा वापरायचा आहे हे ऑनलाईन तुम्ही मागवत असाल तर तुम्हाला काही माहिती मिळत नाही.
ओके. हं.
तर डिले स्प्रे एक म्हणजे वापरण्याची पण एक म्हणजे कला आहे.
ओके.
कारण की डिले स्प्रे जर चुकी, कारण की याच्यामध्ये लायडोकेन आहे.
ओके.
लायडोकेन म्हणजे बधीर करतं.
हां.
आता मी जर इथं समजा इथं बोटाला मारून टाकलं तरी हे बधीर करून टाकेल, किंवा आम्ही जेव्हा इंजेक्शन वगैरे देतो तेव्हा आम्ही एक स्प्रे मारतो तर ते सेन्सेशन कमी होऊन जातात.
हां. सेन्सेशन नाही तेवढं. हो.
इवन आम्ही पी शॉट करतो, पी शॉट थेरपी करताना आम्ही पूर्ण आम्ही याला स्प्रे मारतो तर ते आम्ही त्याला पूर्ण नम करून टाकतो.
हो.
तर हे ॲनेस्थेटिक इफेक्ट याचा येतो.
हं.
याच्यामध्ये सिम्पली लायडोकेन जेली असतं, लायडोकेन एक सोल्युशन असतं.
हां.
हा स्प्रे वापरण्याची कला काय असते की हा जर स्प्रे आपल्या ज्या पेनीच्या शाफ्टला जर तुम्ही मारून टाकला, काही काही लोक असे पूर्ण मारून टाकतात, ते पूर्ण बधीर होऊन जाईल आणि आलेले इरेक्शन पण झिरो होऊन जाईल.
हां. ओके. हां.
मग ते सायकोलॉजिकली इतके डिस्टर्ब होतात. नंतर माझ्याकडे येतात, डॉक्टर साहेब मी स्प्रे मारला पण तेव्हापासून मला इरेक्शन्स मिळत नाही.
हां.
असे कोणते याचे साईड इफेक्ट नसतातच.
हां.
ते सायकोलॉजिकल असतं की त्या दिवशी कितीही प्रयत्न करून जर त्याला इरेक्शन येत नसेल तर त्याला असं वाटतं की या स्प्रेमुळेच झालं.
हं. हां.
पण त्यांनी त्या चुकीच्या रीती म्हणजे चुकीच्या मार्गाने म्हणजे चुकीच्या पद्धतीने तो वापरलेला असतो.
हो. पद्धती.
तर याचं मारण्याची पद्धत काय आहे की आपल्या ग्लान्स पेनीची स्किन थोडी मागे घ्यावं लागते.
ओके.
त्याला फक्त एक स्प्रे मारायचा असतो.
अच्छा.
फक्त म्हणजे फक्त असा जसा आता मारला एकच स्प्रे मारायचा असतो.
हां.
स्प्रे मारल्यानंतर आपल्या त्याला त्याला मसाज करायची असते.
हां.
एक ते दोन मिनटं मसाज करायची असते.
हां.
मसाज केल्यानंतर तिथं नमनेस येऊन जातो.
हां.
नमनेस आल्यानंतर पाच ते सात मिनटानंतर जेव्हा तुम्ही फोर प्ले वगैरे करता आणि तेव्हा तुम्हाला प्रॉपर इरेक्शन आल्यानंतर तुम्ही इंटरकोर्स किंवा इंटिमेट होऊ शकता.
हं.
तर त्याच्यामुळं काय होतं की जर पूर्वी तुमचा तीन ते चार मिनटं टाईम असेल तर यांनी कमीत कमी तुमचा टाईम डबल होऊ शकतो, नक्कीच डबल होऊ शकतो.
ओके. हां.
पण हे वापर जे वा वापरलं त्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत.
हं.
इव्हन तुमच्या स्किनवर काही साईड इफेक्ट होत नाहीत किंवा समोरच्या पार्टनरला पण काही साईड इफेक्ट होत नाहीत. कारण बरेच प्रश्न मला विचारतात लोक की डॉक्टर साहेब मी तर स्प्रे मारला पण माझ्या पार्टनरच्या योनिमार्गामध्ये काही इन्फेक्शन होईल का, काही त्रास होईल का, तिला काही त्रास होईल का?
हो.
तर अजिबात त्रास काही होत नाही. कारण की within a span of second हे पूर्ण आपल्या सबक्युटॅनियस स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जातं.
हो.
तर प्रश्नच बाहेरून काही राहत नाही. तर म्हणून योनिमार्गाला काही नमनेस येणार किंवा त्याला काही इन्फेक्शन होणार किंवा पेन होणार असा काही प्रकार बिलकुल होत नाही. पण अल्फा गाई स्प्रे जो आहे हा आम्ही चांगल्या क्वालिटीचा बनवून घेतलेला आहे.
हं.
लॉंग लास्टिंग आहे, चांगलं म्हणजे एक वेळ घेतलं तर मला वाटतं म्हणजे तुमच्या फ्रिक्वेन्सीनुसार एक दोन तीन महिने तरी नक्कीच चालतं.
हं.
म्हणजे मग गरजेनुसार आहे, असं मॅन्डेटरी काहीच नाहीये त्याच्यामध्ये.
खूप छान आहे. गरजे असून याची आम्ही चारशे नव्याण्णव रुपये किंमत ठेवलेली आहे.
हां.
चांगल्या कंपनीकडून आम्ही बनवून घेतो.
हां.
याची क्वालिटी, क्वांटिटी आमची म्हणजे गॅरंटी असते.
हं. आणि फिमेलसाठी काही आहे का? म्हणजे जे आपण फिमेल बद्दल बोलतो, हे सगळे म्हणजे आपले अ, म्हणजे एंड ऑफ the day तर बायकांसाठीच आहे, पण तरी सुद्धा असं काही जे फिमेलसाठी you know products आहेत जे माणसांना ऑब्व्हियसली हेल्प करू शकतं.
हा ना, फिमेलसाठी बघा प्रॉ प्रॉडक्ट असतात, भरपूर प्रॉडक्ट अवेलेबल आहेत. जसे व्हायब्रेटर आहेत, जसं मी मागच्या एका सीजमध्ये तुम्हाला तुम्हाला सांगितलं होतं की भरपूर व्हायब्रेटर असतात किंवा इवन जसं टंग सकर असतात.
हां, हां. हं. हां.
जसं कोणाकोणाला समजा क्युनिलिंगस करायचं असतं, क्युनिलिंगस म्हणजे पुरुषांनी स्त्रियांचे योनिमार्ग चोखायचा असतो, तर काही काही लोकांना किळसपणा वाटतो तो, तर बरोबर एक म्हणजे असं जीबीसारखाच एक प्रॉडक्ट येतो, तर त्यांनी जर तुम्ही म्हणजे स्त्रियांना जर त्यांना स्टिम्युलेशन केलं तर त्यांना प्रॉपर स्टिम्युलेशन मिळतं, तर जी जीबीसारखं स्टिम्युलेशन मिळतं.
हं. हं. ओके. ओके. हां.
असे भरपूर प्रॉडक्ट आहेत, पण आपल्या भारत देशामध्ये काही प्रॉडक्टला मान्यता आहे, काही प्रॉडक्टला मान्यता नाही.
ओके.
तर त्याच्याबद्दल मी जास्त म्हणजे माझ्या क्लिनिकला ठेवत पण नाही.
मान्यता नाहीये. हां.
ऑनलाईन काही ज्या वेबसाईट असतात त्या बाहेर देशाच्या असतात, कोणी सिंगापूरला बसलेला आहे, कोणी मलेशियाला बसलेला आहे, कोणी दुबईला बसलेला आहे, तिथून ते प्रॉडक्ट विकत असतात.
हो. हं. हां.
पण आपल्या भारत देशामध्ये अशा प्रॉडक्टना अजूनपर्यंत मला वाटतं मान्यता मिळालेली नाही आहे, म्हणून ते माझ्या क्लिनिकला पण मी ठेवत नाही. पण आहेत स्त्रियांना खुश करण्यासाठी किंवा स्त्रियांच्या उपयोगी असलेले भरपूर प्रॉडक्ट आहेत.
हां, म्हणजे
जसं की आमच्यासाठी म्हणजे पुरुषांसाठी मी तुम्हाला मागच्या वेळेस बोललो तर स्ट्रोकर आहेत, त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी व्हायब्रेटर तर आजच्या स्थितीमध्ये आपल्या ऑनलाईन अवेलेबल आहे.
हां. ओके. मस्त. तर प्रेक्षकांना तुम्ही ऐकलेलंच आहे, आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे म्हणजे आशा किरण क्लिनिकमध्ये अनेक प्रकारचे प्रॉडक्ट सुद्धा आहेत आणि जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास आहे तर आपल्याकडे फॉर्टी इयर्सपेक्षा जास्त त्यांची प्रॅक्टिस झालेली असे Dr.Umesh Mundada यां-, यांचं नॉलेज आहे, यांची प्रॅक्टिस आहे. तर तुम्ही नक्कीच आमच्या क्लिनिकला व्हिजिट करा. जे पण तुमचे काही त्रास असतील, जे पण तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते त्यांना मेन्शन करा. आणि आता सुद्धा जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं नॉलेज प्राप्त झालं असेल तर डेफिनेटली कमेंट करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा मेन्शन करा. आम्ही नक्कीच लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देऊ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.